शेतकरी बंधूंनो नमस्कार. Ramram Mandali या चॅनलमध्ये तुम्हा सर्व शेतकरी बंधूंचं स्वागत आहे. तर शेतकरी बंधूंनो, गवार हे बहुउपयोगी पीक आहे. महाराष्ट्रात गवारीच्या कोवळ्या शेंगा भाजीसाठी वापरतात, परंतु उत्तर पश्चिम भारतात गवारीचे बी गुरांच्या खाद्यांमध्ये आणि झाडे वैरणीसाठी वापरतात. गवारीच्या बियांपासून तयार केलेले डिंक हा कागद, कापड, अन्न, सौंदर्य प्रसाधने, औषधे आणि तेल उद्योगात वापरतात. त्यामुळे गवारीच्या डिंकाला आपल्या देशात आणि परदेशातही चांगली मागणी आहे. गवार शेंगवर्गीय पीक असल्यामुळे हवेतील नत्राचा जमिनीत साठा होतो. पिकाच्या फेरपालटीत या पिकाचा समावेश केल्याने जमिनीत सुपीकता टिकण्यासाठी मदत होते. गवारीची पाने आणि बी यांचे अनेक औषधी गुणधर्म आहेत. तसेच या पेरणीसाठी हवामान कसं लागतं, तर या पिकाच्या वाढीसाठी उबदार हवामान आवश्यक असते. 43 डिग्री सेल्सिअसपर्यंत तापमान असलेल्या प्रदेशात गवारीचे पीक उत्तम येते. तिची खरीप आणि उन्हाळी अशी दोन्ही पिके घेतात. उन्हाळी पीक हे शेंग भाजीसाठी घेतात. खरीपातील उष्ण आणि दमट हवेमुळे झाडांची वाढ चांगली होते. हिवाळी हंगामात या पिकांची लागवड फायदेशीर ठरत नाही. तसेच जमीन कशी लागते, तर हे पीक सर्व प्रकारच्या जमिनीत घेतले जाते. उत्तम पाण्याचा निचरा असलेल्या तसेच मध्यम ते भारी जमिनीत या पिकांची वाढ चांगली होते. जमिनीचा समूह हा 7 ते 8च्या दरम्यान असल्यास पिकांची वाढ चांगली होते. तसेच कालावधीचा काळ म्हणजे लागवड जी आहे त्याची कालावधीचा काळ कोणचा, तर गवारीची लागवड खरीप व उन्हाळी हंगामात केली जाते. उन्हाळी गवारीची लागवड जानेवारी फेब्रुवारी महिन्यात आपण करू शकतो. तसेच बियाणांचे प्रमाण प्रति हेक्टरी किती असते, तर जवळपास हेक्टरी 14 ते 24 किलो बी लागवडीस पुरेसे असते. बियांच्या पेरणीपूर्वी 10 ते 15 किलो बियाण्यांस 250 ग्रॅम रायझोबियम हे चोळून घेतलं पाहिजे. तसेच याच्या जाती कोणत्या आहेत, तर शरद बहार ही जात उन्हाळी आणि खरीप हंगामातील लागवडीसाठी योग्य आहे. या जातीच्या झाडाला भरपूर फांद्या येतात. या जातीच्या शेंगा लांब, रसरशीत आणि आकर्षक हिरव्या रंगाच्या असतात. तसेच सदाबहार ही जात उन्हाळी आणि खरीप हंगामात लागवडीसाठी योग्य आहे. या जातीचे वैशिष्ट्य असे की या जातीच्या झाडाला फांद्या नसतात. या जातीच्या झाडाची खोड सरळ उंच वाढलेली असते, त्यामुळे प्रति हेक्टरी झाडांची संख्या वाढून अधिक उत्पादन मिळते. या जातीच्या शेंगा हिरव्या, कोवळ्या, तंतुविरहित असून 12-13 सेंटीमीटरपेक्षा अधिक लांब असतात. बी पेरल्यापासून शेंगांची पहिली तोडणी ही उन्हाळी हंगामात सुमारे 45 दिवसांनी आणि खरीप हंगामात 55 दिवसांनी करता येते. तसेच पुसा मोसमी एक जात आहे. ही जात खरीप हंगामातील लागवडीसाठी योग्य आहे. स्थानिक परिस्थितीनुसार बियांच्या पेरणीपासून 65 ते 80 दिवसांनी या जातीच्या शेंगांची पहिली तोडणी करता येते. या जातीच्या झाडांना फांद्या नसतात. या जातींच्या शेंगा ह्या 10 ते 15 सेंटीमीटर लांब असतात. तसेच पुढची जात आहे पुसा नवा बहार. ही जात उन्हाळी व खरीप या दोन्ही हंगामात चांगले उत्पादन देते. शेंगा 15 सेंटीमीटर लांब, कोवळ्या हिरव्या रंगाच्या असतात. झाडांची सरळ वाढ होते. पानांच्या बोचक्यात शेंगांचा घोस असतो. तसेच मशागत काय केली पाहिजे, तर लोखंडी नांगराने जमीन 15 ते 20 सेंटीमीटर खोल नांगरून प्रति हेक्टरी 12-13 टन कुजलेले शेणखत जमिनीत मिसळून घेतात.
कुळवाच्या उभ्या आडव्या 2 ते 3 पाळ्या देऊन जमिनीत भुसभुशीत करतात. काडी, कचरा, दसकटे वगैरे वेचून जमीन साफ करतात. तसेच लागवड पद्धत काय आहे तर गवारीची लागवड सर्व प्रकारच्या जमिनीत करता येते. मात्र पोयट्याच्या उत्तम निचऱ्याच्या आणि सामू 7 ते 7.5 असलेल्या जमिनीत गवारीचे चांगले उत्पन्न मिळते. पाभरीने अथवा तिफणीने पेरणी करताना 45 सेंटीमीटरवर पेरणी करावी आणि नंतर 15 दिवसांनी रोपांची विरळणी करून दोन रोपातील अंतर 15 ते 20 सेंटीमीटर ठेवावे. विना फांद्यांच्या झाडातील अंतर 10 सेंटीमीटर ठेवावे. तर खत व्यवस्थापन काय केलं पाहिजे तर कोरडवाहू पीक घेतल्यास खताची फारशी आवश्यकता भासत नाही. बागायती पिकाला पूर्व मशागतीच्या वेळेला एकरी 8 ते 10 टन शेणखत जमिनीत मिसळावे. या पिकाला एकरी 10 किलो नत्र, 20 किलो स्फुरद आणि 20 किलो पालाश द्यावे. लागवडीवेळी नत्राची अर्धी मात्रा व स्फुरद आणि पालाश यांची संपूर्ण मात्रा द्यावी. नत्राचा राहिलेला अर्धा हप्ता पेरणीनंतर 3 आठवड्यांनी आपण द्यावा. पाणी व्यवस्थापन कसं केलं पाहिजे तर जमिनीच्या मगदुराप्रमाणे पिकास पाणी द्यावे. या पिकाला पाणी माफक प्रमाणातच लागते, परंतु फुले लागल्यापासून शेंगांचा भार पूर्ण होईपर्यंत नियमित पाणी द्यावे लागते. तसेच काढणी तर गवारीच्या कोवळ्या शेंगा हंगाम आणि जातीनुसार साधारणपणे 6 ते 8 आठवड्यानंतर तोडणीला येतात. या शेंगांची 3 ते 4 दिवसांनी नियमित तोडणी करावी. गवारीच्या कोवळ्या परंतु पूर्ण वाढलेल्या शेंगा तोडाव्यात. जरड होण्यापूर्वीच तोडणी करावी. दाणेदार वाळलेल्या शेंगातून दाणे काढून कडधान्य म्हणून आपण वापरावे. तसेच उत्पादन तर गवारीचं 1 हेक्टर लागवडीपासून जवळपास 4 ते 6 टन हिरव्या शेंगांचे उत्पादन मिळते. तसेच आता ह्यानंतर पाहू की रोग व्यवस्थापन कसं केलं पाहिजे. तर या गवारीच्या शेंगावर भुरी नावाचा एक रोग पडतो. तर हा बुरशीजन्य रोग असून पानाच्या दोन्ही बाजूंवर काळपट रांगांनी होऊन नंतर पूर्ण पाने पांढरे होतात. हा रोग खोड आणि शेंगांवरही पसरतो. याच्यावर उपाय काय तर 10 दिवसांच्या अंतराने पिकावर 10 लिटर पाण्यात 10 मिली कॅरोथेन मिसळून फवारावे. तसेच पुढचा रोग आहे मर रोग. हा बुरशीजन्य रोग असून या रोगाची लागण झालेले झाड कोलमडून जाते. तर यावर उपाय काय तर बियाण्यास प्रति किलो 4 ग्राम थायरम आपण चोळलं पाहिजे आणि रोगट झाडाभोवती बांगडी पद्धतीने ताम्रयुक्त औषधाचे द्रावण 8 ते 10 सेंटीमीटर खोल मातीत भिजले जाईल असे ओतावे. तर मित्रांनो, आशा आहे की तुम्हाला आजचा आपला विषय कळला असेल. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र, जय भारत. धन्यवाद.